वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी संभाजीनगरमधून आहे. दत्तक घेतलेल्या चार वर्षीय चिमुकलीची हत्या करण्यात आलेली आहे. आई वडिलांनीच हत्या केल्याचं उघड झालंय. अंगावर चटके देऊन आणि डोक्यात मारून हत्या करण्यात आलेली आहे. सिल्लोड शहरामधली ही खळबळजनक घटना आहे. आरोपी पती पत्नी पोलिसांच्या ताब्यात आहे. एका चार वर्षीय चिमुकलीला दत्तक घेतलेल्या आई बापानेच अंगावरती चटके देऊन आणि डोक्यात मारून हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, खरंच खूप धक्कादायक ही बाब आहे आणि काय कारण असावं की या मुलीला त्यांनी मारलंय?
जान्हवी, नक्की जर पाहिलं ही घटना जी आहे ती छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमधील ही घटना आहे. दत्तक घेतलेली जी आहे ती मुलगी होती आणि त्या मुलीला जे आहे ते तिच्या दत्तक घेतलेल्या आई वडिलांनी जे आहे त्या अंगावरती अक्षरशः जर पाहिलं तर चटके देऊन तिच्या डोक्यात जे आहे ते मारहाण करून तिचं मृत्यू जे आहे ते केल्याची घटना जी आहे ती समोर आल्याची पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सिल्लोड पोलिसांनी जे आहे ते या दोन्ही पितांना जे जे आहे आई वडिलांना आता ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची चौकशी जी आहे ती सुरू आहे. मात्र या मुलीला त्यांनी का मारलं हे अद्यापही समजू शकलेलं नाही.
विजय, मात्र चार मुलं त्यांना आधीच होती असं समजतंय आणि त्यानंतर त्यांनी ही मुलगी दत्तक घेतली होती.
मात्र जे नक्की जर पाहिलं तर यापूर्वी त्यांना चार मुलं होते आणि मुलगी नसल्याने त्यांनी जी आहे ती ही मुलगी जी आहे ती त्यांच्या नातेवाईकाकडून जी आहे ती दत्तक घेतलेली होती. आम्हाला मुलगी पाहिजे असा अट्टहास जो आहे तो त्यांना होता. मात्र मुलगी दत्तक घेतल्यानंतर आता काल जे आहे ते तिच्या आई वडिलांनी जे आहे त्या मुलीला बेदम चटके जे आहे ते दिल्याचे पाहायला मिळत आहे आणि ते चटके दिल्यानंतर तिच्या डोक्यामध्ये काहीतरी मारहाण झालेली आहे आणि त्यामध्ये तिचा मृत्यू देखील त्यामध्ये झालेला आहे.
जी
त्यामुळे आता हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते आता तापल्याचं पाहायला मिळत आहे. त्या आई वडिलांना जे आहे ते आता सिल्लोड पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. त्यांची चौकशी जी आहे ती सुरू आहे. मात्र या मुलीला का संपवलं हे अद्यापही समजू शकलं नाही. याचा तपास जो आहे तो पोलीस करत आहे.
जी धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.